भाषण संपल्यानंतरच व्हॉट्सअप चॅटचा स्क्रीनशॉट कसा आला? जितेंद्र आव्हाड यांचा सवाल. बीड मोर्चा संबंधित व्हायरल व्हॉट्सअप चॅट प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अज्ञात व्यक्तीविरोधात हा गुन्हा दाखल झाला आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी या संबंधित व्हायरल चॅट हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा असल्याचा दावा केला. तसेच ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते या प्रकरणी आक्रमक झाले आहेत. संबंधित चॅट हा आव्हाडांचा असल्याचा दावा त्यांनी केला आहे. तसेच मंत्री धनंजय मुंडे यांना बदनाम करण्यासाठी काल बीडमध्ये आक्रोश मोर्चा काढण्यात आला असा आरोप राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. दुसरीकडे जितेंद्र आव्हाड यांनी या चॅट प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. संबंधित चॅट आपले नसल्याचं आव्हाडांनी स्पष्ट केलंय. माझे काल भाषण संपले. मी वापरत असलेला फोन आणि चॅटवरील सिग्नल वेगळे आहेत. माझा डी पी खरा नसून चुकीचा आहे. पोलीस तक्रार केली आहे. माझ्या मोबाईलमध्ये मराठी टायपिंग हे माझा खाजगी माणूस करतो, मी कधीच टाईप करत नाही. या लोकांची घाणेरडी मानसिकता किती आहे. दलित मुसलमान असा चार्टमध्ये उल्लेख आहे. हे दलित आणि मुस्लिम बाजारात विकत ठेवले आहेत का? यांच्यात किती जाती धर्म द्वेष भरला आहे. वकिलांनी सांगावं कोणी चार्ट दिले आहेत. माझी एस पींना विनंती आहे या प्रकरणात तपास करावे. अर्वाच्य भाषेत शिवीगाळ असा मेसेज तो मेसेज शोधत आहे, नंबर देखील शोधत आहे, अशी प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे.
मी माझं काल तीन वाजून सात मिनिटांनी वगैरे काहीतरी भाषण संपलं आणि त्याच्यात ती दोन वाजून आणि त्याच्यानंतर वीसच मिनिटांनी एक व्हॉट्सअप चॅट व्हायरल व्हायरल झाला. त्याच्यानंतर मी जाऊन तक्रार केली, पण तो व्यवस्थित व्हॉट्सअप चॅट वारल्या वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की एक तर पहिली गोष्ट मी ऍपल फोन वापरतो, तो चॅट जो त्यांनी फोटो काढलेला आहे तो आहे अँड्रॉइड फोन मधला, कारण त्याला दोन बार दाखवले, दोघांचेही सिग्नल्स वेगवेगळे आहेत, दोघांवरती स्क्रीनवरती ते वेगवेगळे आहे. हा एक भाग झाला चोरीचा. दुसरा भाग म्हणजे फोटो. माझ्या व्हॉट्सअप वरती जो डीपी आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फॅशन नाही पॅशन आहे, हा व्हॉट्सअप डीपी आहे. हे मूर्ख ज्यांनी माझा व्हॉट्सअप निर्माण केलाय, तो चॅट निर्माण केलाय, त्यांनी वापरलाय माझा फोटो. आणि जो फोटो मी कधी वापरला वापरतच नाही, फार पूर्वी वापरायचो. मी पोलिसांमध्ये तक्रार केली, पोलिसांनी तक्रार नोंद करून घेतली. आता पोलीस म्हणतील चौकशी करूया, चौकशी करायला काय नाहीच आहे, खोटा व्हॉट्सअप चॅट आहे. आणि मी सगळे पुरावेच दिलेत की कसा व्हॉट्सअप चॅट खोटा आहे. एक तर मी मराठीत कधीच जास्त टायपिंग करत नाही. माझा जो मराठीत व्हॉट्सअप जातात त्याचं टायपिंग ते पॉलिटिकल असतं, ते सामाजिक असतं, त्याचं टायपिंग माझा माझा खाजगी माणूस करतो.
मी कोणाशीही पर्स इंडिव्हिज्युअल चॅट करतो, तो चॅट माझा कधीही मराठीत नसतो. मराठीत इंग्लिशमध्ये मी मराठी टाईप करतो. बाकी माझे जे लेख येतात किंवा जे येतात ते मी सांगतो, मी हे टाईप कर, आणि ते टाईप करून माझ्याकडे तर तपासून मी टाकतो. त्या चॅटमधनं महत्वाचं जे सांगायचं आहे महाराष्ट्राला की या लोकांची घाणेरडी मानसिकता किती. अख्खं चॅट वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हीन वृत्तीची माणसं आहेत, घाणेरडी. त्या चॅटमध्ये काय लिहिलंय त्यांनी की तू दलित आणि मुसलमानांना घेऊन ये, त्यांना पाहिजे तर पैसे दे. दलित आणि मुसलमान काय विकले विकत घेऊ शकता असं काय यांना वाटतं की काय या जे कोणी करतायत हे धंदे ते का गटाचे आहेत, ते का राजकीय पक्षाचे आहेत? मला त्या राजकीय पक्षाचं नाव नाही घ्यायचं, त्याच्या नेत्याचं नाव नाही घ्यायचं, त्या नेत्याने पण बघावं. दलित आणि मुसलमान हे काय बाजारात ठेवलेत का भाजीपाल्याच्या गाडीवरती की घ्या यांना विकत? कसं काय लिहू शकता तुम्ही त्यांना जाऊन पैसे देऊन ये? दुसरी गोष्ट, दीपक केदारचं नाव आलं कुठनं? दीपक केदार पण बिचारा दलित, आंबेडकर आहेत, आंबेडकरी विचारांचा खंदा कार्यकर्ता, तो माझा माणूस आहे, त्याला संधी द्या. अरे असं कोण बोललं, कधी बोललं? दीपक केदारांना मी कधी भेटलो? म्हणजे किती ह्यांच्या मनामध्ये जाती धर्मद्वेष भरलेला आहे याचा भक्कम पुरावा त्यांनी उपलब्ध करून दिला. म्हणजे खोटं काम करायचं आणि खोट्या कामात आपला खोटारडेपणा, आपली मानसिक वृत्ती सगळी दाखवून दिली त्या एका चॅटमध्ये. आम्ही आता दाखल केलेला आहे गुन्हा. दुर्दैवाने त्याच्यात एक वकील आहे, ते असे दाखवत आहेत, हे बघा हा चॅट आहे आणि हा चॅट. अरे बाबा, तू वकील आहेस, तू आधी कन्फर्म कर तो चॅट आलाय कुठनं, कोणाचा आहे. आणि आता मला सांग तो चॅट तुला पाठवला कोणी? सांग टीव्ही वरती की मला हा चॅट ह्यांनी दिला. एक तर तू निर्माण केलायस, नाही तर तुला कोणीतरी पाठवलाय. दोन्ही लागतील आता.
Bureau report, S B N Marathi, Beed.